Mangaldas बांदलला ईडीकडून अटक करण्यात आली आहे. शिवाजीराव भोसले बँक गैरव्यवहार प्रकरणी अटक करण्यात आली. मंगलदास बांदलला ईडीकडून अटक करण्यात आली आहे. शिवाजीराव भोसले बँक गैरव्यवहार प्रकरणी अटक केली गेली आहे. बांदलच्या घरामध्ये पाच कोटी साठ लाख रुपये आढळले. बांदलला बुधवारी न्यायालयामध्ये हजर केलं जाणार आहे. कोण आहे Mangaldas Bandal, आपण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. Mangaldas Bandal माजी जिल्हा परिषद बांधकाम सभापती. शिरूर लोकसभेसाठी बांदल याला वंचितकडून उमेदवारी देण्यात आली, मात्र अचानक उमेदवारी रद्द करण्यात आली. बांदलवर शिवाजीराव भोसले बँकेत गैरव्यवहार केल्याचा आरोप आहे. बांदल याची बँक गैरव्यवहार प्रकरणी अनेक वेळा चौकशी झाली आहे आणि त्यानंतर आर्थिक गुन्हे विभागाकडून बांदलला अटक केली गेली, नंतर जामीन मंजूर झाला. मंगळवारी ईडीकडून बांदलची पुन्हा चौकशी करून ताब्यात घेण्यात आलं. मंगलदास बांदलला ईडीकडून अटक करण्यात आलेली आहे. शिवाजीराव भोसले बँक गैरव्यवहार प्रकरणी अटक केली गेली आहे. आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडलेत. रोहन, मंगलदास बांदलला ईडीकडून अटक करण्यात आलेली आहे, काय अधिकची माहिती?
खरं तर Mangaldas Bandal हे पुणे जिल्ह्यातील सातत्याने वादामध्ये असणारं व्यक्तिमत्व मानलं जातं आणि मागील काही दिवसांपासून ते चर्चेत देखील होते आणि ईडीने जी आहे ती काल रात्री काल दुपारच्या सुमारास जे आहे ते त्यांच्यावरती धाड टाकलेली पाहायला मिळाली. त्यांच्या घरावरती धाड टाकून जवळपास पाच कोटी साठ लाख रुपयांची रोकड जी आहे ती Mangaldas Bandal यांच्या घरातून ईडीने जप्त केलेली आहे आणि त्यांना अटक देखील केलेली पाहायला मिळते. त्यांना मुंबईच्या कोर्टामध्ये काही वेळामध्ये ईडीकडून जे आहे ते हजर करण्यात येण्याची येणार असल्याची माहिती मिळते. परंतु यापूर्वी देखील Mangaldas Bandal यांच्यावरती अशा प्रकारची कारवाई झालेली होती. यापूर्वी देखील अनेक घोटाळ्यांप्रकरणी Mangaldas Bandal यांना तुरुंगाची हवा देखील खावावी लागली होती आणि त्यानंतर पुन्हा एकदा तुरुंगातून येऊन ते पुन्हा राजकीय पटलावरती पाहायला देखील मिळाले होते. शिरूर लोकसभा मतदारसंघातून वंचित करून त्यांनी उमेदवारी देखील मिळवली होती, पण पुन्हा अजित पवारांना जाऊन भेटल्यामुळे त्यांच्यावरती शंका उत्पन्न झाली आणि त्यांना ते लोकसभेचं तिकीट जे आहे ते नंतर नाकारण्यात आलेलं पाहायला मिळत होतं. परंतु सध्याच्या घडीला Mangaldas Bandal यांना पुन्हा एकदा अटक करण्यात आलेली आहे.
हम्म
पुन्हा एकदा त्यांच्या घरामध्ये रोकड सापडलेली आहे. त्यामुळे आता Mangaldas Bandal यांचं राजकीय करिअर आता संपतंय की काय असे प्रश्न आता सध्या उपस्थित झालेला पाहायला मिळतो.
हम्म नक्कीच, धन्यवाद रोहन आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.